एखाद्या मागणीसाठी आंदोलन करणाऱ्या आंदोलकाची एस आय टी चौकशी करण्याचा निर्णय महाराष्ट्राच्या सरकारनं घेतलेला आहे. बहुधा अतिशय दुर्मिळ असा हा निर्णय आहे किंवा माझ्या वाचनामध्ये यापूर्वी एखाद्या आंदोलनकर्त्यावर आंदोलन कशा स्वरूपाचं केलं या संदर्भातली एस आय टी स्थापन करून त्याचा अहवाल मागवून घेण्याची पद्धत यापूर्वी कधी घडली नव्हती. ती मनोज जरांगे दादांच्या बाबतीमध्ये घडते आहे आणि त्यांची चौकशी करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला, त्यासाठी एस आय टीची स्थापना करण्यात आलेली आहे. विशेष तपास पथक जे की निवृत्त न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखाली आता स्थापन होणार आहे, त्यामध्ये विविध क्षेत्रातले लोक सुद्धा त्या एस आय टी कमिटीवर असतील. आणि मग मनोज दादांनी कशा पद्धतीने हे आंदोलन केलं त्याचं संपूर्ण माहिती ही कमिटी चौकशी ही कमिटी करेल आणि तशा पद्धतीचा अहवाल राज्य शासनाला देईल आणि पुढे राज्य शासन त्या अहवालाच्या शिफारसीनुसार मनोज जरांगे पाटील यांच्यावर कारवाई करेल. अशी कारवाई का करावी वाटली सरकारला, अशी एस आय टी सरकारला का स्थापन करावी वाटली, किंवा या सर्व प्रकरणाच्या पाठीमागे नेमकं डोकं कोणाचं आहे, काय चालू आहे नेमकं, मराठा आंदोलन दडपण्यासाठी काय काय षडयंत्र रचले जात आहेत, या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. आपण सर्वांनी ऐकलं असेल मनोज जरांगे पाटलांची आता एस आय टी मार्फत चौकशी होणार आहे. अनेक आमदारांनी, भारतीय जनता पार्टीच्या खास आमदारांनी, त्यात भारतीय जनता पार्टीच्या मराठा आमदारांनी मनोज जरांगे दादांना अटक करण्याची मागणी केलेली आहे, त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केलेली आहे. आणि त्यांनी जी परवा devendrafadnavis बाबतीमध्ये त्यांच्या तोंडून जे विधान बाहेर पडलं त्याचा एवढा मोठा बाऊ करून संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये उभं राहिलेलं मराठा आंदोलन संपवण्याचा घाट आता सरकारने घातलेला आहे. मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे अशी भावना सरकारमध्ये असलेल्या एकाचीही नाही, म्हणजे मुख्यमंत्री eknathshinde यांचीही नाही, ती पूर्वी नव्हती. आता आता आपण लोकांनी समजून घेतलं पाहिजे, खास करून मराठा समाजाने समजून घेतलं पाहिजे की ती पूर्वी नव्हती. किंवा बाकी जे काही मंडळी मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे अशा पद्धतीची भाषा वापरत होते ती भाषा ओरिजिनल नव्हती. आता एका एक सगळे सगळेजण हळूहळू उघडं पडत चाललेले आहेत. आणि मग असं जर असतं तर मनोज जरांगे पाटलांची एस आय टी चौकशी करण्याचा प्रस्ताव जेव्हा ज्यांनी विधानसभेमध्ये ठेवला तेव्हाच खरं तर सभागृहामध्ये गदारोळ व्हायला पाहिजे होता. आणि एखाद्या आंदोलकाची एस आय टी चौकशी करणे आणि त्याच्यावर कारवाई करण्याची भाषा करणे आणि त्याचं आंदोलन अशा पद्धतीने दडपून टाकण्याची भाषा करणे हे अत्यंत गैर आहे. अशी भूमिका विरोधी पक्षातल्या आणि सत्ताधारी पक्षातल्या सर्वांनीच घ्यायला पाहिजे होती. मात्र एस आय टी चौकशीची जेव्हा घोषणा केली गेली तेव्हा बाकं वाजवून संपूर्ण सभागृह त्या निर्णयाचं स्वागत करत आहे. हा नेमका काय प्रकार महाराष्ट्रामध्ये सुरू आहे याचा कुठेतरी शोध घेण्याचा प्रयत्न आता राज्यातल्या नागरिकांनी केला पाहिजे. महाराष्ट्र सरकारचं एकूणच कामकाज, महाराष्ट्र सरकारची एकूणच भूमिका, महाराष्ट्र सरकारचं एकूणच धोरण आता जनतेच्या न्यायालयामध्ये आलेलं आहे आणि जनतेला आता प्रत्येक गोष्टी गोष्टीचा न्याय करायचा आहे, प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करून न्याय करायचा आहे. एखादा आंदोलक मनोज जरांगे पाटलासारखा दोन एकरचा मालक एखाद्या समाजाला न्याय मिळण्यासाठी जर आपल्या प्राणाची बाजी लावून आंदोलन करत असेल तर त्याची एस आय टी चौकशी, म्हणजे यांना कोणाचा पाठिंबा आहे, यांना कोण मदत करतं, काय काय यांच्या पाठीमागं आहे, त्याचा अभ्यास आता devendrafadnavis आणि eknathshinde आणि अजित पवारांचं हे सरकार आता करणार आहे. आता एस आय टी चौकशी नेमकी कशाची व्हायला पाहिजे होती की अंतरवाली सराटीमध्ये जो लाठीमार झाला, महिला भगिनींवर ज्या पद्धतीने पोलिसांनी लाठीमार केला तिथली एस आय टी चौकशी होणं आवश्यक होतं. महाराष्ट्रातल्या प्रत्येक सुज्ञ नागरिकाला हे बरोबर आहे असं निश्चित वाटल्याशिवाय राहणार नाही. आणि मग याचा एस आय टी चौकशीच करायची असेल तर एक कमिटी अंतरवाली सराटीमध्ये झालेल्या लाठीमाराच्या चौकशीसाठी झाली पाहिजे. दुसरी जर कमिटी आपल्याला स्थापन करायची असेल तर मुख्यमंत्री eknathshinde हे संविधानिक शपथ घेऊन एखाद्या महत्वाच्या पदावर बसले असताना ते एका विशिष्ट जाती धर्माच्या लोकांना न्याय देण्यासाठी किंवा आरक्षण देतो अशी पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतात, हे नियमात आणि कायद्यामध्ये बसतं का याची चौकशी करण्यासाठी सुद्धा एस आय टीची स्थापना झाली पाहिजे. किंवा कॅबिनेट मंत्री पदावर राहून ओबीसींचे मेळावे घेऊन या मेळाव्यातून ओबीसीच्या रक्षणाची एकीकडे भाषा करत असताना दुसरीकडे दुसऱ्या एका समूहाला, दुसऱ्या समूहाच्या नेत्याला व्यासपीठावरून शिव्याघाल करणे, व्यासपीठावरून दाक दपटशा करणे, व्यासपीठावरून त्याची नाचक्की होईल असं बोलणे, हे संविधानिक शपथ घेतलेल्या कॅबिनेट मंत्र्याला असे अधिकार आहेत का? कॅबिनेट मंत्री अशा पद्धतीचं काम करू शकतो का? एखाद्या विशिष्ट समुदायाच्या रक्षणाची भाषा आणि एका विशिष्ट समुदायाला विरोध करण्याची भाषा एखादा कॅबिनेट मंत्री करू शकतो का? त्यामुळं eknathshinde यांच्यानंतर जर एस आय टीची चौकशी आपल्याला करायचीच असेल तर ती chaganbhujbal यांची सुद्धा झाली पाहिजे. म्हणजे आपल्याला अंतरवाली सराटीमध्ये झालेल्या लाठीमाराची एक एस आय टी स्थापन करावी लागेल. eknathshinde यांची भूमिका या आंदोलनामध्ये काय काय होती, त्यांनी जाहीरपणानं छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ का घेतली होती, कशासाठी घेतली होती, मनोज जरांगे पाटलाच्या संपर्कात ते सातत्याने प्रत्यक्ष सगळे संविधानिक मर्यादा बाजूला ठेवून का संपर्क करत होते, का भेटत होते, त्याची पण चौकशी झाली पाहिजे. ही दुसरी. आणि तिसरी छगन भुजबळांची सुद्धा मंत्रिपदावर राहून अशा पद्धतीचं कृत्य करता येतं का याची चौकशी झाली पाहिजे. पुढे तिसरी म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री devendrafadnavis साहेब, जे की महाराष्ट्राचे भारतीय जनता पार्टीचे नेते पण आहेत, ते एखाद्या विशिष्ट जात समूहाच्या किंवा घटकाच्या मेळाव्यामध्ये जातात आणि ओबीसीच्या मेळाव्यामध्ये जातात आणि ओबीसी हा आमचा डीएनए आहे, माझ्या पक्षाचा डीएनए आहे आणि ओबीसी की जो बात करेगा वही देश पे राज करेगा, हे जे वाक्य आहे ओबीसी की जो बात करेगा वही देश पे राज करेगा, हे संविधानिक पदावर बसलेल्या व्यक्तीला करता येऊ शकतं का? हे केवळ ओबीसीची अशा पद्धतीनं त्या ओबीसीचा पुरस्कार करणे आणि त्याच क्षणाला हा पुरस्कार करताना दुसऱ्यांना दुसऱ्याची अनदखल घेणे किंवा दखल न घेणे हे संविधानिक पदावर बसलेल्या देवेंद्र फडणवीसांना त्यांची ही कृती योग्य आहे का, या संदर्भात सुद्धा एक एस आय टी बसली पाहिजे. याशिवाय आता दिवसेंदिवस सरकारमध्ये असलेले लोक सरकारी यंत्रणांचा वापर करून राजकीय पक्ष फोडत आहेत, राजकारणात काम करणारे आमदार खासदार फोडत आहेत, पदाधिकारी फोडत आहेत, याची सुद्धा एस आय टी चौकशी होणं आवश्यक आहे की नाही? म्हणजे जर तुम्हाला एस आय टी चौकशीच करायची असेल, हे सरकार जर खूप पारदर्शी असेल तर प्रत्येक गोष्टीची एस आय टी चौकशी झाली पाहिजे. केवळ मनोज दादाच्या आंदोलनाच्या संदर्भातली एस आय टी चौकशी होऊन चालणार नाही, तर सरकारमध्ये प्रत्येक जण आता जे सरकारमध्ये सहभागी आहेत यांच्या प्रत्येक कृतीची एस आय टी चौकशी झाली पाहिजे. पंतप्रधान देशाचे एखाद्या राजकीय पक्षावर पंच्याहत्तर हजार कोटी रुपयाचा आरोप करतात आणि त्या राजकीय पक्षाचा एखादा नेता तातडीने भारतीय जनता पार्टीच्या मांडीला मांडी लावून बसतो आणि मग हे प्रकरण गायब होतं, त्यावर पुन्हा चर्चा होत नाही. ही अजितदादा संदर्भात बोलतोय. तर हे असं का घडलं याची सुद्धा एस आय टी चौकशी होणं अत्यंत आवश्यक आहे. खूप मोठा प्रश्न आहे, पंच्याहत्तर हजार कोटी रुपयाचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याच्या तिजोरीचा प्रश्न आहे, या राज्यातल्या जनतेनं दिलेल्या कराचा प्रश्न आहे. एवढे मोठ्या पंच्याहत्तर हजार कोटीवर आपण काही चौकशी करत नाही, त्या संदर्भात पुन्हा कुणी काही बोलत नाही, उलट ज्यांच्यावर अशा पद्धतीचे आरोप करता त्यांनाच आपल्या मांडीला मांडी लावून घेता किंवा त्यांना राज्याचं उपमुख्यमंत्री पद सुद्धा देता, याची सुद्धा एस आय टी चौकशी झाली पाहिजे. केवळ मनोज जरांगे पाटील यांची एस आय टी चौकशी होऊन राज्यामध्ये काही फारसं काही निष्पन्न होणार नाही. एस आय टी चौकशी आपण जी स्थापन आता करणार आहात आणि मनोज जरांगे पाटलांची चौकशी करणार आहात, त्यामुळे मनोज दादांचे काही फारसं बिघडेल असं मला स्वतःला वाटत नाही. परंतु लोकशाहीमध्ये आंदोलकाला दडपण्याचं जे काम आता महाराष्ट्राचं सरकार करतंय. हा प्रकार अत्यंत गंभीर आहे. भविष्यामध्ये कुणी आंदोलन करू नयेत, भविष्यामध्ये कुणी मोर्चे काढू नयेत, भविष्यामध्ये कुणी उपोषण करू नयेत, भविष्यामध्ये सरकारच्या विरोधामध्ये कुणी आवाज उठवू नये, यासाठी जर आपण एस आय टी चौकशीची धमकी देऊन किंवा एस आय टी चौकशी स्थापन करण्याच्या अधिकाराचा गैरवापर करून आपण जर एखाद्याचा एखाद्याचं आंदोलन मोडून काढत असाल, एखाद्या समूहाचं आंदोलन मोडून काढत असाल तर ही गोष्ट लोकशाहीला शोभा देणारी नाही. शेवटी आपण सगळे कायद्याचा सन्मान करणारे लोक आहोत आणि हे कायद्याचं राज्य आहे, हे काही ते काही अनागोंदीचं राज्य हे नाही आहे, ह्या महाराष्ट्र आहे, कायद्याचं राज्य आहे. आणि कायद्याच्या राज्यामध्ये आपण जेव्हा सरकार चालवतो, आपण जेव्हा हे राज्य चालवतो तेव्हा कुठल्या तरी एखाद्या व्यक्तीवर अन्याय करणारा निर्णय आपण जर घेत असू आणि आपल्या झालेल्या सर्व चुकांवर आपण जर पांघरून घालत असू तर ही गोष्ट अत्यंत गंभीर आहे. एस आय टी चौकशी मनोजदादाची आपल्याला जर करायची असेल तर त्याला मराठा समाजाचा विरोध असणार नाही, पण त्याचबरोबर devendrafadnaviसांची पण झाली पाहिजे, eknathshinde यांची पण झाली पाहिजे, chaganbhujbalांची पण झाली पाहिजे, लाठीमार करणाऱ्या पोलिसांची सुद्धा एस आय टीची चौकशी झाली पाहिजे, अजित पवारांची सुद्धा झाली पाहिजे. कुठे ना कुठे लोकांच्या मनामध्ये संभ्रम असणारे अनेक प्रकार या या राज्यामधल्या या सरकारमध्ये असलेल्या लोकांनी केलेले आहेत आणि महाराष्ट्र संभ्रमामध्ये आहे. महाराष्ट्राच्या संभ समोर या सगळ्या लोकांची ही जी काही कामकाज आहेत, कारकीर्द आहे किंवा या ज्या त्यांच्या त्यांनी ज्या पद्धतीनं काम केलेलं आहे या कामकाजाच्या संदर्भातली एक श्वेतपत्रिका किंवा एक स्वच्छ रिपोर्ट लोकांच्या समोर आला पाहिजे. पंच्याहत्तर हजार कोटीचं पुढं काय झालं हे लोकांच्या समोर आलं पाहिजे. अजितदादा भाजप बरोबर कसं आले याचीही लोकांच्या समोर हा प्रकरण लोकांच्या समोर आलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी ज्या अंधारात होतात, अंधारात केल्या जातात, गुप्त केल्या जातात, त्याची आपण कधी चौकशी करत नाही. राज्यातल्या जनतेला अधिकार आहे, हे कसं घडलं असं विचारण्याचा जनतेला पूर्णपणानं अधिकार आहे, तर त्याचा सुद्धा खुलासा करण्याची जबाबदारी शेवटी राज्य शासनावर येऊन पडते. त्यामुळं eknathshinde यांनी, devendrafadnavis साहेबांनी, अजित पवारांनी अशा पाच सहा एस आय टी कमिट्या आता सध्या स्थापन कराव्यात आणि त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील यांची एस आय टी स्थापन करून चौकशी करावी आणि या सर्व कमिटींचे अहवाल येत्या विधानसभेच्या निवडणुकीच्या आत राज्यातल्या जनतेसमोर ठेवावे, म्हणजे कळेल कौन कितना पानी में है. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या गोष्टीवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.